नमस्कार सर्वांना, उत्तुंग भरारी या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये ई-श्रम कार्ड संदर्भातला एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, त्या संदर्भातली आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर माहिती पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की या चॅनलवरती काय महत्त्वाची आणि मुख्य चांगलीच माहिती देण्याचा उद्देश असतो. तर अशाच सर्व माहितीसाठी, महत्त्वाच्याच माहितीसाठी तुम्हाला चॅनलवर नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि व्हिडिओ आणि माहिती आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हा महत्त्वाचा माहितीचा व्हिडिओ आहे आणि हा जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. तर पाहूया याच्या माहितीमध्ये काय आहे ते. ई-श्रम कार्ड प्रत्येक बऱ्याच जणांचं काढलेलं आहे. ई-श्रम कार्डचे भविष्यामध्ये खूप सारे फायदे होणार आहेत. त्यात आता नवीन अपडेट आलेला आहे, नवीन जे बदल झालेला आहे ते पाहूया काय आहे ते. तुम्हाला माहीतच आहे, ई-श्रम कार्ड हे आपण ओळखपत्र म्हणूनही वापरतो बऱ्याच ठिकाणी आणि त्यात ई-श्रम कार्ड हे एक प्रोफेशनल ID म्हणूनही वापरतो. त्याला ई-श्रम कार्ड ज्यांच्याकडे आहे, जर समजा त्यांचं जर दुर्दैवाने एखाद्या वेळेस मृत्यू वगैरे झाला तर त्यांना 2 लाखापर्यंतचा विमा मिळतो, पॉलिसी मिळतो. परत जर समजा त्या व्यक्तीला कायमचं अपंगत्व आलं असेल तरी ते जर अप्लाय केले तर तो निधी त्यांना उपलब्ध होऊ शकतो. तर असे बरेच फायदे आहेत जे ई-श्रम कार्डने मिळणारे आहेत. भविष्यामध्ये ई-श्रम कार्डला असे बरेच योजना जोडली जाणार आहेत, जे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, तसेच आयुष्यमान भारत कार्ड, ह्या सर्व संदर्भातले असे बरेच योजना आहेत ते की त्या कार्डसोबत जोडले जाणार आहेत. तर जो ई-श्रम कार्ड व्यक्ती आहे, ज्यांच्या नावाने ई-श्रम कार्ड आहे, म्हणजे जे आता ई-श्रम कार्ड ऑलरेडी काढलेलं आहे किंवा पुढे भविष्यात काढणार आहे, त्यांना काय बेनिफिट्स आहेत, म्हणजे भविष्यात त्यांना 3000 रुपये पेन्शन कायम सरकारतर्फे मिळणार आहे. ते वयोगट म्हणजे समजा असं नाही आहे की 20 वर्ष झाले, 25 वर्ष झाले किंवा 30 वर्ष झाले त्यांना पेन्शन मिळणार आहे का, तर असं नाही आहे. ते पेन्शनसाठी 60 वर्ष वय असणे आवश्यक आहे. आता जरी तुम्ही हे ई-श्रम कार्ड काढून घेतलात तर ते पुढे चालून तुम्हाला 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते ई-श्रम कार्डतर्फे तुम्हाला 3000 रुपये पेन्शन मिळणार आहे. तर ई-श्रम कार्ड कोणी काढू शकते, तर 16 वर्षापासून 59 वर्षापर्यंतची व्यक्ती काढू शकतात. तर ई-श्रम कार्ड कोण काढू शकतो, तर 16 वर्षापासून 59 वर्षापर्यंत कोणी काढू शकतात. या स्त्री असो पुरुष असो, या दोघांनाही समान फायदे या ई-श्रम कार्डमार्फत होणार आहेत. तर ई-श्रम कार्डचे अनेक फायदे आहेत. तुम्ही जर ई-श्रम कार्ड काढलेला नसेल तर नक्की ई-श्रम कार्ड तुम्ही तुमच्या ई-श्रम पोर्टलवरती जाऊन ई-श्रम कार्ड बनवून घेऊ शकता. तुम्ही कुठेही CSC सेंटरला किंवा जनसुविधा केंद्र किंवा नागरिक सुविधा केंद्र केली जातात, ऑनलाईन कामं केली जातात, तिथे तुम्ही तुमचं ई-श्रम कार्ड काढू शकतात. ई-श्रम काढायला जास्त काय माहिती लागणार नाही. ई-श्रम काढत असताना फक्त आधार कार्ड व एक नॉर्मल कुठलाही बँक खातं आणि मोबाईल नंबर या तीन गोष्टीवरती तुमचा ई-श्रम कार्ड निघणार आहे. आणि ई-श्रम काढण्याचे फायदे म्हणजे तुम्ही पाहत आहात, 60 वर्षानंतर प्रत्येकाला ते 3000 रुपये प्रत्येकाला पेन्शन रूपी सरकारने देण्याचा हा नवीन अपडेट केलेला आहे. तर तुमचं जर ई-श्रम कार्ड काढलेलं नसेल तर पुढील आणखीन भविष्यात बरेच फायदे आहेत, जे आजपर्यंत ई-श्रम कार्डचे कुठले म्हणजे माहिती मिळत नव्हती, ती आता नवीन नवीन अपडेट येत आहे की ई-श्रम कार्डचे इतके फायदे आहेत. म्हणून तुम्ही जर ई-श्रम कार्ड बरेच जणांचे काढलेले आहेत, जर आणखीन कोणाचे काढलेले नसतील तर नक्की ई-श्रम कार्ड बनवून घेऊ शकता तुम्ही. त्यात कोणी काढू शकतात, जसे की कोणी भाजी वगैरे स्टॉल असेल, भाजी विकणारे वगैरे, किंवा कुणाचं सायकल पंपचं दुकान असेल, किंवा एखादे कुणाचं तरी चहाचं स्टॉल असेल, दुकान असेल, किंवा कोणी रोडचं काम करत असेल, किंवा कोणी शेतातले मजदूर असतील, काम करणारे असतील, असे बरेच कोणीही काढू शकतं. जे श्रमिक काम करणारे आहेत, हे या कार्डच्या नावातच आहे की ई श्रम म्हणजे श्रम करणाऱ्यांचं कार्ड आहे. जे श्रमाचे काम करतात त्या सर्वांनी ई श्रम कार्ड काढू शकतात. आणि जर तुम्ही नवीन असाल, काढलेले नसाल तर नक्की काढून घ्या. हे कार्ड 16 वर्ष ते 59 वर्षापर्यंत कोणी काढू शकतो, स्त्री असो पुरुष असो, दोघांनाही समान याचा फायदा होणार आहे. तर या नवीन अपडेटमध्ये अशी ही माहिती होती, तो मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. आणि असेच आणखीन ई-श्रम कार्ड संदर्भात ही कुठली आणखीन नवीन माहिती आली तर या चॅनलच्या माध्यमातून, या उत्तुंग भरारी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवीन माहिती, तुम्हाला पुढील सर्व माहिती देण्याचा माझा उद्देश असेल. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. आणि हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ज्याने ज्याने ई-श्रम कार्ड काढून घेतलेला नाही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, माहिती आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.